चालू होणार आहे आता. काय काय आणलं?
इथं बस जरा परी.
कुठं?
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला बघून लक्षात आलंच असेल की आपण आत्ता काय करणार आहोत. आपण जिवतीची पूजा करणार आहोत. आता यामध्ये बघा, तुम्हाला आधी मी फोटो दाखवते. यामध्ये नरसिंहाची पूजा केली जाते, नरसिंहाची पूजा, त्यानंतर नाग म्हणजे नागपंचमी दिवशी, आणि ही जिवत्यांची पूजा ही प्रत्येक शुक्रवारी केली जाते, आणि ही बृहस्पती पूजा म्हणजे ही प्रत्येक गुरुवारी केली जाते. म्हणजे एकूणच या फोटोची पूजा आपण दररोज केली तरीही चालते. पूर्ण श्रावण महिना शुक्रवारपासून सुरुवात करायची आणि पूर्ण श्रावण महिना तुम्हाला याची पूजा करायची आहे. आता लक्षात घ्या, सगळ्यात आधी आपल्याला फोटो ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता फोटो कुठूनही आलेला असतो किंवा त्याला कुणाचेही हात लागलेले असतात, म्हणून थोडंसं गंगाजल किंवा साधं पाणी असं त्याच्यावर शिंपडून घ्यायचं. फक्त सगळ्या साहित्यावर पण शिंपडून घ्यायचं. सगळ्यात आधी दीप प्रज्वलन करायचं, जे आपण करून घेतलेलं आहे. दिवाच्या खाली थोड्याशा अक्षता ठेवायच्या आणि दिव्याचं पूजन करून घ्यायचं. दिव्याला थोडंसं गंध लावायचं, त्यानंतर हळदी कुंकू लावायचं. दीप प्रज्वलनाशिवाय कोणत्याही देवांची पूजा ग्राह्य धरली जात नाही, म्हणून सगळ्यात आधी दीपपूजन करायचं. त्यानंतर थोड्याशा अक्षता ठेवून आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. गणपतीला पण स्नान घालून घ्यायचं. आत्ता मी देवपूजेतलाच गणपती घेतलेले आहेत बाप्पा, त्यामुळे मी आत्ता त्यांना स्नान नाही घालत आहे, कारण झालेलं आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आणि त्यानंतर फूल वाहून घ्यायचं. दिव्यालाही एक फूल वाहून घ्यायचं. आता आपल्याला जिवतीची पूजा करायची आहे. जिवतीची पूजा करताना आपल्याला सगळ्यात आधी हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, चंदन लावून घ्यायचं आहे. चंदनाचा टिळा जिवतीच्या म्हणजे आपल्या मुलांसाठी असती ही पूजा असती, ती खास मुलांच्या संरक्षणासाठी असती. मुलं आपली चांगली वाढू दे, त्यांना आरोग्य आयुष्य लाभू दे म्हणून ही पूजा केली जाते. त्यामुळे आपण ज्योतीला आधी हळदी कुंकू लावून घेऊया. सगळ्यांना, सगळ्याच देवांना हळदी कुंकू चंदन लावून घेतलेलं आहे. थोडंसं अत्तर लावून घ्यायचं फुलाला लावून, फुलाला थोडंसं अत्तर लावायचं आणि अत्तर लावून घ्यायचं. आणि अगदी साध्या पद्धतीनं पूजा करून झाल्यानंतर आघाडा लागतो. पुन्हा एकदा असं झालंय की माझ्याकडे आजही आघाडा नाहीये, कारण आघाडा संध्याकाळचा तोडायचा नसतो आणि मी ही पूजा तुम्हाला संध्याकाळची करून दाखवते, त्यामुळं आघाडा माझ्याकडे नाहीये. पण आघाडा नक्की वाहा, दुर्वा आणि आघाडा या दोन्ही गोष्टी आपल्याला नक्की व्हायच्या आहेत. छानपैकी ज्योतीला आपण गजरा घालून घेऊया.
फुलं वाहून घेऊया. अक्षता वाहून घेऊया. त्याचप्रमाणे गेज वस्त्र सुद्धा घालायचं आहे ज्योतीच्या फोटोला. आणि लाह्या आणि त्या दिवशी तुम्ही आघाडा हे दोन्ही अवश्य वाहा. ही बघा, ही अशी गेज वस्त्र आपण घालून घ्यायचं आहे, याला महत्त्व असतं. आता हे झाल्यावर आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे, धूप प्रज्वलित करायचा आहे. हा आपल्याकडचा ऑर्गॅनिक धूप आहे, हवा असेल तर खाली नंबर देते, त्याच्यावर मागवा. धूप आहे. परत बांबुले अगरबत्ती आता कमी रेटमध्ये सुद्धा आपल्याकडे आहे, ज्यांना हवा त्यांनी मागवा. बांबुले अगरबत्ती, धूप, शेणाच्या पंत्या, सगळं काही, पंचगव्य शेणाच्या पंत्या, शेणाचे कप धूप असं आपल्याकडे अवेलेबल आहे. तर धूप लावून घेतलेला आहे. आता नैवेद्य दाखवूया. शेंगदाण्याचे लाडू, कारण त्या दिवशी बऱ्याच जणांचा उपवास असतो म्हणून नैवेद्य पण उपवासाचाच दाखवायचा. मंडल काढून घ्यायचं आणि अशा प्रकारे नैवेद्य दाखवून घ्यायचा. आता त्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे ती जिवतीची गोष्ट, म्हणजे या जिवतीच्या कहाणीला अत्यंत जास्त महत्त्व आहे. ती कहाणी आता ऐका. तर ती कहाणी आता तुम्हाला मी ऐकवते की ती कहाणी काय आहे. ऐका शुक्रवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीनं एका सुईणीला बोलावून आणलं. अगं अगं सुईणी, मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीनं गोष्ट कबूल केली. ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली. तेव्हा ती सुईण तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई, तू गरीब आहेस, तुझं बाळणपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी तुझं बाळणपण फुकट करीन. तिनं होय म्हणून सांगितलं. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाई साहेब, आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे, तिला नुकताच दुसरा महिना लागलेला आहे, लक्षण सर्व मुलाचीच दिसत आहेत. तेव्हा आपल्या घरापासून तो तेथपर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी, दिवस गेल्याची अफवा उठवावी, मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला. त्याचप्रमाणे जसे जसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्याचं डंब केलं, पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या, भुयार तयार केलं. 9 मास भरताच बाळंतपणाची तयारी केली.
इकडे ब्राह्मण बाईचं पोट दुखू लागलं. सुईणीला बोलावू आलं. त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा, मी येते म्हणून सांगितलं. धावत धावत राणीकडे आली. पोट दुखण्याचं ढोंग करायला लागली. नंतर ब्राह्मणाच्या घरी आली. बाई बाई, तुझी आहे पहिली खेप, डोळे बांधलेस तर भिणार नाहीस, नाही बांधलेस तर भय वाटेल, असं सांगून तिनं तिचे डोळे बांधले. ती बाळंतीण झाली. तिला मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठविला. तिने एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्यापुढे ठेवला. मग बाईचे डोळे सोडले. तिला वरवंटा झाला असं सांगू लागली. तिनं नशिबाला बोल लावले. मनामध्ये दुःखी झाली. सुईण निघून राजवाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. मुलाचं कोडकौतुक होऊ लागलं. इकडे ब्राह्मणबाईनं नेम धरला. श्रावण मासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं, जय जिवती आई माते, जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो, असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे, ते या मुलाच्या डोक्यावर पडावे. हिरवं लुगडं नेसणं, हिरव्या बांगड्या लेणं वर्ज्य, कारलीच्या मांडवाखालून जाणं तिनं वर्ज्य केलं. तांदुळाचं धुणं वलांडणं बंद केलं. याप्रमाणे ती नेहमी वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ती न्हाऊन आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. तेव्हा याची नजर तिच्यावर गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला. रात्री तिच्या घरी गेला. दारात गाय वासरू बांधली होती. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणालं, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटावर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जायला भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला निर्भल काय? हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली. काशीस जाऊ लागला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होती, पण ती पाचवी सहावी दिवशी जात असत. राजा आला. त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण गं मेलं वाटेत पसरलं आहे? जिवती उत्तर करते, अगं अगं, माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे. मी काही त्याला वलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धरले. तुमच्यामुळं आमचा मुलगा जगला. आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली. राजानं ती मान्य केली. त्याही रात्री याप्रमाणे प्रकार झाला. दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला. इकडे याचा मुलगा वाढता झाला. पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणांना विचारलं. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव, म्हणजे याचं तुला कारण समजेल. मनाला चुटपुट लागली. घरी आला. थाटाचं मावत केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली, घरी कोणी चूल पेटवू नका, सगळ्यांनी जेवायला या. ब्राह्मणीला मोठं संकट पडलं. राजाला निरोप धाडला, मला जिवतीचं व्रत आहे, माझे नेम पुष्कळ आहेत.
ते पाळले तर जेवायला येईन. राजानं कबूल केलं. जिथं तांदुळाचं धुणं होतं ते काढून तिनं सारवून त्यावरून ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत, कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दरवेळेस जिथं बाळ असेल तिथं खुशाल असो असं ती म्हणत होती. पुढे पानं वाढली, मोठा थाट जमला. राजाने तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता ती या पंक्तीत बसली होती तिथं तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम सुटून पाना फुटला. तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या. त्या याच्या तोंडात उडाल्या. तो हातची तपेली ठेवून रुसून निजला. काही केल्या उठेना. तेव्हा आई गेली, त्याची समजूत करू लागली. तो म्हणाला, असं होण्याचं कारण काय? तिनं सांगितलं, ती तुझी खरी आई, मी तुझी मानलेली आई असं सांगून सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढं त्यानं आपल्या आईबापास राजवाड्यानजीक मोठा वाडा बांधून देऊन त्याससुद्धा आपले आपण राज्य करू लागला. तर जशी जिवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा होवो ही 60 उत्तराची कहाणी सफळ सुफळ संपूर्ण अशी याची कहाणी आहे. आणि अशी याची पूजा म्हणून मानली जाते की आपल्या मुलांचं रक्षण व्हावं. जर तुमची मुलं तुमच्यापाशी राहत नसतील तर ती ज्या दिशेला राहतात तिथे फक्त असे ओवाळून तांदूळ उडवायचे, म्हणजे आपल्या मुलांचं रक्षण होतं. आणि जिवतीची पूजा प्रत्येक आईनं श्रावणातले चारी पाची शुक्रवार जेवढे येत आहेत तेवढे करा. पिरियड सुटकाचे अर्थातच दिवस सोडून द्यायचे, बाकी वेळेस पूजा करा. आमच्या इथे अशी पद्धत आहे की याचं जे निर्माल्य आहे ते डायरेक्ट गणपतीमध्ये घातलं जातं, मध्ये आधी काढलं जात नाही. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे करा. आणि हे झालं की मुलांना पुरणाचे दिवे करून एक शुक्रवार तरी ओवाळा, अन्यथा तेलाच्या दिव्याने ओवाळलं तरीही चालेल. तुपाच्या दिव्याने फक्त ओवाळायचं नाही, पुरणाचे दिवे करायचे आणि ओवाळायचं. आता ओवी आत्ता क्लासला गेलेली आहे, आलीच ओवी ते बघा. तर ओवाळायचं असतं मुलांना या दिवशी, मुलगा मुलगी तुमचं जे कोणी असेल त्यांना या दिवशी ओवाळायचं असतं आणि अशा प्रकारे ज्योतीचं पूजन करायचं असतं. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.